ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
नाही, पण भाजपचे अनेक आमदार हे नाराज आहेत. भाजपचे अनेक कार्यकर्ते आणि सोशल मीडियाचे जे प्रमुख नेते आहेत, जे सोशल मीडियावर ऍक्टिव्ह असतात बीजेपीच्या बाजूने, ते सुद्धा नाराज आहेत. ते सुद्धा या लोकांची दिशाभूल तिथं झाली. म्हणजे एका बाजूला भुजबळ साहेब असं म्हणत होते पूर्वी की ओबीसी राजकीय आरक्षण हे कोणामुळे गेलं तर भाजपमुळे गेलं. पण एखादा नेता जेव्हा पक्ष बदलतो, भूमिका बदलतो, सत्तेत जातो, मग त्यांची भूमिका कशी बदलते? मग आधी केलेलं स्टेटमेंट खोटं होतं का? मग आता आपण शांत बसत आहात? लोकल बॉडी इलेक्शन पुढच्या चार ते पाच महिन्यामध्ये लागतील. खरं तर छगन भुजबळ साहेब मोठे नेते आहेत, ओबीसी समाजाचे अतिशय मोठे नेते या राज्यातले आहेत. सुरुवातीलाच त्यांना पद खऱ्या अर्थाने द्यायला पाहिजे होतं, पण मग भाजपने नाकार दिला होता, त्याच्यामुळे असू शकतं का काय असेल, त्यांना त्यावेळेस ते पद मिळालं नाही. आता महानगरपालिका, जिल्हा परिषद याची इलेक्शन लागतील आणि त्या इलेक्शनवर कुठेही प्रभाव पडू नये म्हणून कदाचित भुजबळ साहेबांना त्या ठिकाणी संधी दिली जात असेल. पण माझं एकच मत आहे की एखाद्या मोठ्या नेत्याला एवढा दिवस बिना पदाचं ठेवणं हे कुठेही सत्तेत असणाऱ्या लोकांना शोभत नव्हतं. पण फक्त राजकीय फायदा व्हावा यामुळे हे निर्णय घेतला का असा प्रश्न आपल्याला सगळ्यांना पडतो. पण भाजपने ज्या ज्या नेत्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप केले होते, खरे खोटे त्यांना त्या ठिकाणी माहिती, त्यांचा आरोपाचा फायदा घेऊन सत्तेत ते सर्वजण आले होते. मग आता अचानक काय झालं, का हा बदल घडला? कारण तुम्ही जर बघितलं असेल तर सोशल मीडियावर एक फोटो होता, काही भाजपचे नेते बसले होते आणि त्यांच्याबरोबर इतरही पक्षाचे नेते इतके जास्त होते आणि त्यांच्यावर सगळ्यांवर आरोप हा सत्तेतल्या लोकांनी, त्या भाजपच्या नेत्यांनी केला होता आणि आज त्यांच्याबरोबर जाऊन बसले. त्यामुळे विरोध हा फक्त लोकांकडनं होतोय असं नाही, पण भाजपचे अनेक आमदार हे नाराज आहेत. भाजपचे अनेक कार्यकर्ते आणि सोशल मीडियाचे जे प्रमुख नेते आहेत, जे सोशल मीडियावर ऍक्टिव्ह असतात बीजेपीच्या बाजूने, ते सुद्धा नाराज आहेत. ते सुद्धा या विषयाच्या विरोधात तिथे लिहित आहेत. भाजपचे सर्व प्रामाणिक लोक तीस तीस चाळीस चाळीस वर्ष संघटनेसाठी आणि पार्टीसाठी ज्यांनी काम केलं ते मात्र घरी बसले आणि जे इतर दुसऱ्या पक्षातून येतात त्यांना तिथे संधी दिली जाते. पण हा त्यांचा अंतर्गत विषय, सरकार त्यांचा आहे, सरकार काय त्यांच्या बाबतीत करता हा त्यांचा त्यांचा तिथं विषय आहे. एवढंच या ठिकाणी मला नमूद करू वाटतं.
लोकांची दिशाभूल तिथं झाली. म्हणजे एका बाजूला भुजबळ साहेब असं म्हणत होते पूर्वी की ओबीसी राजकीय आरक्षण हे कोणामुळे गेलं तर भाजपमुळे गेलं. पण एखादा नेता जेव्हा पक्ष बदलतो, भूमिका बदलतो, सत्तेत जातो, मग त्यांची भूमिका कशी बदलते? मग आधी केलेलं स्टेटमेंट खोटं होतं का मग आता आपण शांत बसत आहात ते खोटं आहे? लोकसभा आणि विधानसभेला जर आपण बघितलं तर तुम्ही म्हणता तसं वेगळ्या वेगळ्या लेवलला वेगळ्या वेगळ्या प्रकारचं राजकारण केलं गेलं, वेगळ्या वेगळ्या नेत्यांना पुढाकार घ्यायला लावला, भाषणं आक्रमक पद्धतीने केली आणि त्याच्यावर काही प्रमाणात लोकांची दिशाभूल झाली, लोक कुठेतरी विसरले आणि मग त्याच्यामध्ये नक्कीच राजकीय फायदा हा सत्तेतल्या लोकांना तिथं झाला असावा. पण हा जो प्रयोग आहे जातीवादाचा आणि धर्मवादाचा हा फक्त एखाद दुसऱ्या इलेक्शनमध्ये चालू शकतो. जेव्हा नवीन इलेक्शन येतील तेव्हा लोकांना हे मात्र कळणार आहे की पूर्वी कसा वापर केला. जसं धनगर आरक्षणाचा विषय, याच्यात जर आपण बघितलं तर बारामतीला धनगर आरक्षणाच्या साठी मोठं आंदोलन झालं होतं. तेव्हा देवेंद्र फडणवीस साहेब तिथे गेले होते दोन हजार चौदाला, तेव्हा ते मुख्यमंत्री नव्हते. तेव्हा त्यांनी सांगितलं पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही धनगर समाजाला आरक्षण देऊ. त्यानंतर अनेक कॅबिनेट झाल्या. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जयंती निमित्ताने तीनशेवी जयंती आहे म्हणून चोंडीला कॅबिनेट बैठक झाली, पण त्या बैठकीमध्ये धनगर आरक्षणाचा मुद्दा साधा चर्चेत सुद्धा आला नाही. त्याच्याच बरोबर काही वर्षांपूर्वी दोन हजार अठरा एकोणीसला चोंडीमध्येच धनगर समाजाला आरक्षण मिळावं यासाठी तिथं आंदोलन झालं होतं. या देशाच्या ज्या प्रेसिडेंट आहेत त्या तिथं आल्या होत्या, तिथं काही लोकांवर कारवाई केली गेली आणि त्याच पवित्र भूमीमध्ये जेव्हा तुम्ही कॅबिनेट बैठक घेता तिथं साधा चर्चेत सुद्धा धनगर आरक्षणाचा मुद्दा आणत नाही. त्याचा अर्थ भाजप आणि सत्तेतले लोक जातीचा, धर्माचा, आरक्षणाचा वापर फक्त इलेक्शन पुरता करतात. इलेक्शन संपलं की त्यांना विसर पडतो. आता हे मात्र त्या ठिकाणी लोकांना कळलेलं आहे. प्रश्न तुम्ही इथं विचारलेला आहे. आपण जर बघितलं जेव्हा भुजबळ साहेब हे आपल्याकडे होते, महाविकास आघाडीकडे होते, नंतर पवार साहेबांकडे होते, तेव्हा त्यांची जर भाषणं आपण ऐकली, ओबीसी आरक्षण हे जे काही लोकल बॉडी इलेक्शन लोकल बॉडीचे जे इलेक्शन असतात त्याच्यातलं कोणामुळे गेलं तर ते भाजपच्या एका कार्यकर्त्यामुळे, भाजपमुळे गेलं असं भुजबळ साहेब आपल्याकडे असताना बोलत होते. नंतर पार्टी फुटली, भुजबळ साहेब हे सत्तेत गेले, त्यानंतर त्या बाबतीत ते कुठेही काही स्टेटमेंट दिलं नाही. पण नंतरच्या काळामध्ये आपण जर बघितलं तर दुर्दैव असं या महाराष्ट्रामध्ये भाजपने मोठ्या प्रमाणात धार्मिक वाद आणि जातीयवाद हा वाढवलेला आपण सर्वांनी बघितला. आणि याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर काही नेत्यांना पुढं केलं, पुढाकार घ्यायला लावला आणि त्याच्यामध्ये कुठंतरी वाद हा वाढतच गेला. आणि मग वाद वाद वाढत गेल्यानंतर इलेक्शन झालं, इलेक्शनमध्ये काय झालं हे आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यामुळे कुठंतरी काही नेत्यांचा वापर हा भाजपकडनं हा कुठेतरी द्वेष निर्माण करण्यासाठी केला गेला. आणि त्यानंतर सत्ता आल्यानंतर तुम्ही जर बघितलं सहा ते सात महिने हे भुजबळ साहेबांना कुठेही कुठे संधी दिली गेली नाही. आता संधी दिली गेली आहे. कदाचित तुम्ही म्हणता तसं शिंदेचा जो पक्ष आहे त्या पक्षामध्ये थोडंसं कुठेतरी चलबिचल व्हावं यासाठी असू शकतं, नाहीतर आता येणाऱ्या महानगरपालिका आणि जिल्हा परिषद याच्यामध्ये कुठेतरी यश हे महायुतीला मिळावं यासाठी कदाचित हा प्रामाणिकपणे प्रयत्न तिथे केला असावा. पण आता हा जो जातीवाद आणि धर्मवाद त्याचं जे राजकारण भाजपने आणि मित्र पक्षांनी केलं, आता हे लोकांना कळलं आहे. लोकांना शंभर टक्के माहिती आहे की आरक्षण हा विषय फक्त इलेक्शनच्या तोंडावर येतो आणि इलेक्शन संपले की सगळेच ते विषय विसरून जातात. खरं काय हे लोकांना कळाल्यामुळे मला वाटत नाही की त्याच्यावर काय विश्वास लोक आता येणाऱ्या काळामध्ये ठेवतील. आप जो बोले.